नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, आज मी आपल्याला फोन करून कळवण्यात आले की दादा, तुमच्या पेजवरनं आम्ही फोटो टाकला होता, तुम्ही फोटो टाकला होता, त्यांना आम्हाला भरपूर कॉल येऊन आमचं खोंड चांगल्या किमतीला विकलं गेलं. आणि त्यांनी मला व्हॉट्सअपला मेसेज केला. मी व्हॉट्सअपला मेसेज तुम्हाला शेअर केला माझ्या पेजवर मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच मला कामं करायची आहे सगळ्यांची. मला एक रुपया कोणाचा नको, काय नको. जेवढं तुम्ही जेवढं तुम्हाला चांगल्या किमतीत जात असेल खोंड तुम्ही बिंदास देऊ शकता मित्रांनो. तर मित्रांनो, मी माझ्या पेजवर तुम्हाला नंबर, कॉन्टॅक्ट नंबर दिला, त्या पेजवर तुम्ही बिंदास कधीही व्हॉट्सअप मला तुमचा फोटो, नाव, गावाचं नाव, तालुका आणि तुमचा मोबाईल नंबर मला सेंड केला तरी मित्रांनो चालेल मित्रांनो. मित्रांनो, फक्त तुमचं खोंड विकल्यानंतर फक्त मला कळवा व्हॉट्सअपला, नाही मला कॉल करून कळवा, दादा आमचं एवढं एवढं चांगल्या किमतीला खोंड गेला आहे, बाकी मला काही नको मित्रांनो. तर मित्रांनो, ज्यांनी खोंड विकले त्यांचं नाव सांगतो मित्रांनो. अमोल हिंग हिंगणे हिंगे, अमोल हिंगे, गाव अवसरी डी के, तालुका आंबेगाव. ह्या गावातलं खोंड होतं मित्रांनो. आणि दिलं कुठं मित्रांनो त्यांनी बघा, विकलं गेलं सातारा ते कराड भागात त्यांनी आपल्या इथं चांगल्या ठिकाणी खोंड दिला आहे मित्रांनो. तुम्हाला काही दिवसात ते खोंड मित्रांनो, काही दिवसात तुम्हाला खोंड पळताना दिसेल मित्रांनो. अजून बारकं खोंड आहे मित्रांनो, पण काही दिवसात चांगलं स्पीडला खोंड होतं मित्रांनो. मी व्हिडिओ बी टाकले आहे मित्रांनो. मित्रांनो, असेच तुम्हाला जर तुमचं खोंड जर विकत नसेल किंवा तुम्हाला जर लयच सगळ्यांना जर कॉन्टॅक्ट तर बिंदास माझ्या मोबाईलवर टाका, व्हॉट्सअपला टाका मित्रांनो. मी एक रुपया घेतला नाही, विकलं तरी मी पेजवर टाकायला सुद्धा मी एक रुपया घेत नाही. आणि मी तुमचं विकलं मला सांगितलं पैसे देतो की, तरी मला एक रुपया नको. ज्या माया तुम्ही एक सबस्क्राईब केलं त्यातच मला सगळं आलं आहे मित्रांनो. मित्रांनो, असंच मला कायम सपोर्ट करत राहा. मी तुम्हाला कायमी चोवीस तास आपली सेवा चालू आहे मित्रांनो. मित्रांनो, कधीही दिवसभरात म्हणजे तुमचा व्हिडिओ आणि मला फोटो, फक्त कोणाचा कॉपीराईट केलेला व्हिडिओ मला नाही चालत मित्रांनो. वैयक्तिक तुमच्या साध्या मोबाईलमध्ये करा किंवा चांगल्या मोबाईलमध्ये करा किंवा कॅमेऱ्यातला व्हिडिओ असू दे, मला बिंदास सेंड करा मित्रांनो. मित्रांनो, मला व्हिडिओ कसा वाटला की आपल्या चॅनल नक्की लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.